भाजपचा maharashtraमध्ये अश्वमेध जो आहे तो बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी अडवलेला आहे. त्यांना पालघरमध्ये पाहिजे तशी एंट्री मिळत नाही, त्यामुळे कमरेखालचे वार आता चालू केले आहे. याआधी देखील बहुजन विकास आघाडीची शिट्टी निशाणी चोरण्यापासून प्रत्येक वेळेस त्रास देण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांच्या मार्गामध्ये अडचण बहुजन विकास आघाडी आहे. आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकत असल्यामुळे बीजेपी असे वार करत आहे, परंतु बहुजन विकास आघाडीच्या शिटीमध्ये किती दम आहे हे येथील जनता दाखवून देईल, असं वक्तव्य संघटक सचिव अजू पाटील यांनी केलंय.
अश्वमेघ जो आहे तो बहुजन विकास आघाडीने लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी अडवलेला आहे. त्यांना पालघरमध्ये पाहिजे तशी एंट्री मिळत नाही बहुजन विकास आघाडीमुळे, त्यामुळे कमरेखालचे वार आता चालू केलेले आहे. याआधी देखील बहुजन विकास आघाडीची निशाणी चोरण्यापासून प्रत्येक वेळी त्रास देण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांच्या मार्गामध्ये अडसर बहुजन विकास आघाडीचा आहे. त्यामुळे आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे बहुजन विकास आघाडीवर असे आरोप ते केले जात आहेत. परंतु येत्या वीस तारखेला येथील जनताच ह्याला उत्तर देईल आणि बहुजन विकास आघाडीच्या शिटीमध्ये किती दम आहे हे येथील जनता दाखवून देईल. धन्यवाद.